आपण आज युद्धजन्य परिस्थिती हा विषय मला ह्या महिला ज्योतिर्विद संस्थेने दिला. प्रथमतः त्यांचे अभिनंदन की 100रावं अधिवेशन साजरं करणं हे आणि सगळ्या महिलांनी एकत्र येणं हे फार अवघड आहे, कारण मतमतांतर खूप असतात महिलांचे. तर मी महिला असूनही सांगते, पण असतं असे एकत्र येऊन हे साजरं होणं खूप मोठी गोष्ट आहे. तर मी मूळ विषयाला येते, कारण आज आपला सगळ्यांना थोडासा डिले आहे कार्यक्रम पुढे पुढे आणि सगळ्यांचा विचार करता आपण थोडक्यात पण इतका मोठा विषय ऐकण्याचा प्रयत्न करूया. युद्धजन्य परिस्थिती. युद्ध म्हणजे मग आपल्याला फक्त एवढंच माहिती आहे की वेगवेगळ्या तिन्ही दलं एकमेकांच्या समोर येणार आणि युद्ध करणार, तर असं नाही आहे. आपण जेव्हा ज्योतिषशास्त्र इथे बरेच जण शिकलेल्यांचे संख्या जास्त आहे, तर त्यामुळे मगाशी साळवे सर म्हणाले तसं की मंगळाला आपण महत्त्व देतो, कारण आपण शिकलोय की शस्त्र, सेनापती अशा सगळ्या दृष्टिकोनातून आक्रमकता या सगळ्या गोष्टी बघतो. पण मंगळ दर 1.5 महिन्यानंतर ती ॲव्हरेज म्हणते, वक्री आणि ह्या सगळ्या गोष्टी होतात, तर त्यावेळी तो प्रत्येक भावात फिरत असतो. शनी ग्रह हा न्यायाचा कारक आहे. शनी साडेसाती सगळ्यांना घाबरतोच आपण, पण शनी न्यायाचा कारक आहे. आणि हा शनी मंगळाशी काही संबंधित आला तर लगेच युद्ध होईल किंवा तो न्यायाने हे करेल, स्वतःचे हक्क दाखवेल असं म्हणून आपण शनीकडे बघतो. शनी 2.5 वर्ष असतो हेही आपल्याला माहिती. म्हणजे निदान 2 वर्षामध्ये दोनदा तरी मंगळ त्याच्या प्रतियोगात, षडाष्टक योगात, केंद्रात असा येतोच. मग सगळीकडेच युद्धजन्य परिस्थिती होते का म्हटलं तर जगभर अनेक वेळेला युद्ध होत असतात, अनेक ठिकाणी होत असतात. आपल्याला बातमी येते ना ती गोष्ट ही खूप काही घडलं की येते, नाहीतर प्रत्येक सीमेवर प्रत्येक देशाच्या काही ना काहीतरी घडत असतं. म्हणजे आता ह्या सेकंदाला सुद्धा भारताच्या पश्चिम दिशेच्या, उत्तर पश्चिम दिशेला आणि आपल्या चायनाच्या बॉर्डरला सुद्धा छोट्या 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 लढाया चालू असतात की ज्या आपल्याला माध्यमातून सांगितल्या जात नाही. याचं कारण असं की सामान्य जनता सुरक्षित आणि शांततेत राहावी हे ऐकल्यानंतर अस्थिरता निर्माण होऊ नये म्हणून सांगितलं जात नाही. पण म्हणजे घडत नाही का? घडतं. आता राहू तर मगाशी आपण राहूबद्दल खूप काही ऐकलं. महत्वाकांक्षी राहू, कलियुगाचा आधिपत्य त्याच्याकडे आहे, त्यामुळे प्रत्येक विषयात मास्टरी मिळवण्यासाठी किंवा मी मोठा आहे हे दाखवण्यासाठी राहू इथे दिसतो. मग ह्याच नियम जो माणसाला आहे हाच देशाला सुद्धा आहे, कारण प्रत्येक देश म्हणणार की माझी जागा आहे, मला हवं, मी मोठा आहे, माझं चलन अख्ख्या जगभर वापरलं गेलं पाहिजे. जसं आता सध्या दुसऱ्या युद्धानंतर डॉलर ही सगळ्या जगाने मान्यता दिली, हे युद्धाच्या जेव्हा भाकीत आपण करतो तेव्हा हे तीन ग्रह तर मी आता बोललेच तुम्हाला. हर्षल अचानक घटना घडवणारा आहे, मंगळाच्या हजार काय 100 पटीने 1000 पटीने असं पुस्तकात वाचलंय की अनपेक्षित घटना घडवणारा असं आहे, आधुनिकतेचा कारक आहे. प्लुटो सामूहिक घटना घडवतो, मोठ्या प्रमाणावर स्फोटक असा शब्द आपण ऐकलेला आहे. नेपच्यून गूढत्व दाखवतो, काय खलबतं चाललेली असतात त्या राजकारणामध्ये आपल्याला काही कळत नाही. हा सगळेच ग्रह प्रत्येक देशाच्या कुंडलीमध्ये आहे, पण मग अशी कुठली वेळ येते की ज्या वेळेला अशी घटना घडते? कारण हे ग्रह जगभरातले प्रत्येक देश आहे, त्या प्रत्येकाची एक कुंडली असते आणि त्या कुंडलीमध्ये सगळे ग्रह कुठे ना कुठेतरी वसलेले आहेत. आणि जेव्हा शनी आणि मंगळ आता येणार आहे प्रतियोगात, आता षडाष्टक योगात आहे, तर हा म्हणजे सगळ्यांच्याच कुंडली झाला की षडाष्टक योग, मग ठराविक देशच का भांडायला लागले करता, हा प्रश्न का नाही पडत आपल्याला, हा पडला पाहिजे. युद्धजन्य परिस्थिती आहे हे वाक्य आपण सहज बोलू शकतो, पण मला स्वतःला असं वाटतं की ज्याच्यासाठी मी प्रयत्न करत असते तसा इतरांनी करावा अशी माफक अपेक्षा आहे की आपण ज्योतिषशास्त्राचा जो अभ्यास आपल्याला दिलेला आहे, जो आपण पारंपरिक वाचत आलेलो आहोत, त्याचा विशेष अभ्यास करून आपण पुढचे सिद्धांत मांडण्याचा प्रयत्न केला पाहिजे. पूर्वीच्या ऋषीमुनींनी म्हटलंय की पूर्व दिशेला अमुक होईल, तमुक होईल वगैरे वगैरे. मग आपण लगेच म्हणतो की भारताच्या पूर्वेला होईल, पण मी एखादा एरिया काढण्याचा प्रयत्न केला पाहिजे असं मला वाटतं, तर ते थोडंसं अचूकतेकडे जाण्यासाठी आपण मदत करू. तर आपल्या ज्योतिषशास्त्राला आज जी अमान्य केलेल्या लोकांनी थोतांड म्हटलेले आहे, तर ते सिद्ध करण्यासाठी आपल्याला विशेष प्रयत्न करायला पाहिजे. हा विषय मी वेगळा बोलत असले तरी हा इथे जे सगळे अभ्यासक आहेत यांच्याशी मला वाटलेलं मी दोन वाक्यात बोलले. पण आता ह्याच्यामध्ये एक महत्वाचा ग्रह राहिला, रवी राजा आहे आपण ते माहितीये, चंद्रमोहन आहे माहितीये, बुध मल्टिपल घटना घडवतो, कुमार आहे तो ज्या ग्रहाबरोबर असतो त्याच्याबरोबर जाणार आहे हेही माहिती आहे. मगाशी मोरे मॅडमनी सांगितलं तसं की गुरुचा महत्वाची भूमिका आहे की 5 भावांवर राज्य करतो. आपण थोडंसं निरीक्षण करूया. हा अभ्यास मी जेव्हा महामारी ज्योतिषाच्या बाबतीत करायला सुरुवात केली 2020 साली, त्यावेळेला इसवी सन 165ला महामारी पहिली रेकॉर्डेड आहे. आणि तेव्हापासूनचे आता मी शास्त्री असल्यामुळे आपल्याला कॅल्क्युलेशननी गणित मांडून कुंडल्या बनवता येतात, सॉफ्टवेअरला 1700 नंतरच्या कुंडल्या मिळतात.
तर ते मांडत असताना बरेच वेळा असं दिसलं की या अशा महामारीसारख्या घटना, विश्वयुद्ध, युद्ध अनेक वेळा होतात, विश्वयुद्ध अशा घटना घडायच्या वेळेला अतिचारी गुरु असतो. अतिचारी गुरु हा 8 वर्ष आहे, आपल्याला माहिती आहे, 32-30 सालापर्यंत आहे. मग परत थोडीशी गॅप आहे आणि परत पुढे 12 वर्ष आहे. आता विश्वयुद्धामध्ये पहिल्या आणि दुसऱ्या विश्वयुद्धामध्ये विश्वयुद्ध संपलं आणि महामारी सुरू झाली. मग तुम्ही प्लेग म्हणा किंवा हे सगळे, त्याला कारण काही असू देत, पण ते कनेक्टेड आहे. आपण जर पाहिलं तर जेव्हा आपल्याकडे करोना आला त्याच्या आधी इराक युद्ध चालूच होती, झालेली होती, तेव्हाही अतिचारी गुरु होता. अतिचारी गुरु हा शब्द मी विश्लेषण करते मुद्दाम, शब्द सगळ्यांना पाठ आहे, माहिती आहे, पण तो थोडासा सोप्या भाषेत केला ना की आपल्याला तो सगळीकडे लावता येतो. गुरु हा विवेकाचा कारक आहे आणि तो जेव्हा अतिचारी होतो म्हणजे अविवेकी होतो तेव्हा तो समोरच्याचा विचार करत नाही, तो कोणालाही कृपा करत नाही, कोणालाही प्रोटेक्ट करत नाही, कुठल्याही प्रकारचं संरक्षण, कुठल्याही प्रकारच्या गोष्टींना तो सहकार्य करत नाही. आता शनी जो मीन राशीत आलेला आहे, कुंभेत असताना होताच, पण मीन राशीमधनं जसं साडेसातीप्रमाणे तसंच घटना आहे. मीन, मेष आणि वृषभ या तीन राशींमधला शनी हा नेहमीच त्रासदायक असतो. जर 30-30 वर्षांचा आपण इतिहास काढला तर आपल्या लक्षात येईल त्या गोष्टी. फरक वेगळे आहे. आता म्हणजे 1941 कॅलेंडर आणि आलं आणि 2025 सारखं आहे असं म्हणून एक काय तो व्हिडिओ आला आणि सगळे ज्योतिषांनी स्वतःच्या लेखामध्ये जोडलं, त्याचं मला खूप आश्चर्य वाटलं. ज्योतिषांनी त्याच्यावर कुंडली मांडून बघायला पाहिजे होती की 1941 साली शनी मेष राशीत होता, मीन राशीत नव्हता. मग ती कसं काय साम्य तुम्ही म्हणता, एकाने री ओढली तर आपण री ओढायची नाही, हे एक मला नमूद करावंसं वाटतं. मग आपण ज्योतिषी नाही, आपण फॉलोअर आहोत किंवा कॉपी करणारे आहोत असं आपण म्हणायला लागलो. हा अभ्यास करताना युद्धजन्य परिस्थिती हे करताना जेव्हा जेव्हा शनी षडाष्टक मगाशी म्हटलं तसं आपल्याला जेव्हा भारत पाकिस्तान युद्ध आपल्याला दिसतं. आता इथे विषय असा येतो की मकर राशी ही पाकिस्तानची पण आहे, म्हणजे ह्याच्यानुसार, आणि भारताची पण आहे.
मग पाकिस्तानचा स्वभाव, पाकिस्तानच्या माणसांचे विचार आणि भारतीयांचे विचार, भारतीयांची आर्थिक स्थिती, पाकिस्तानची आर्थिक स्थिती याच्यात तफावत कशी काय, असा प्रश्न किती जणांना पडला आणि त्याच्यावर आपण किती अभ्यास केला. याला कारण असं की जरी भूतलावरच्या जमिनीनुसार मकर रास म्हणून जरी निवडलेली असली तरी स्वातंत्र्य मिळाला एकच दिवसाचा फरक आहे, 14 ऑगस्ट 15 ऑगस्ट, रात्री 12 वाजता साधारण कुंडली सारखी आहे. मग असा फरक का आला? आता मी याला मुद्दा विश्लेषण सांगते आणि मग तुम्ही युद्धावर का जाताय हे तुम्हाला लक्षात येईल की जेव्हा आपल्याला प्रत्येकाच्या देशाचे जेव्हा सरकार स्थापलं जातं, जसं आपण आता मुख्यमंत्र्यांच्या बाबतीत आता बरेच जण अभ्यास करायला लागले की शपथविधी कधी झाला त्याप्रमाणे कुंडली म्हणतात, तसं भारताचं सरकार कधी स्थापलं गेलं आणि त्यानुसारची कुंडली, आणि त्याप्रमाणे पाकिस्तानचं वर्ष वेगळं आहे आणि आपलं वर्ष वेगळं आहे, दिवस वेगळा आहे, वेळ वेगळी आहे. त्याप्रमाणे पूर्णतः पाकिस्तान आणि भारत हे आपल्याला अक्षरशः पूर्णतः वेगळे दिसतात. मग असं असताना जेव्हा हे असे ग्रह फिरतील गोचरी, तेव्हा तेव्हा तुम्हाला त्यांच्या त्यांच्या मानसिकतेचा अभ्यास कळेल. मी आता फक्त भारत पाकिस्तानबद्दल बोलते, कारण विश्वपटलावरच्या प्रत्येक देशाबद्दल आपण जेव्हा बोलायला लागू तेव्हा खूप कठीण आहे. कारण अमेरिकेची लग्न म्हणजे लग्न रास सिंह आहे, काही जण मिथुन म्हणतात, पण जर आपण डिटेल अभ्यास करायला सुरुवात केला तर लक्षात येतं की सिंह रास आणि ते राजासारखेच राहतात, त्यांना सगळं असंच पाहिजे. आणि एकंदरीत घटना मॅच केल्यानंतर तर असा प्रत्येक देशाचा अभ्यास करायला पाहिजे. तर आपण फक्त आता सध्या भारत आणि पाकिस्तानबद्दल बोलूया. पाकिस्तानच्या कुंडलीमध्ये जर आपण राहूची पोझिशन पाहिली आणि भारताची राहूची पोझिशन पाहिली तर असं आपल्याला लक्षात येईल की आपल्या लग्नी राहू असल्यामुळे आपण महत्वाकांक्षी खूप आहोत. षोडश वर्ग कुंडल्यांचा अभ्यास करायला पाहिजे. आपल्याला हल्ली ठोकळा कुंडलीचा अभ्यास आपण पटकन घेतो आणि लगेच नवमांश कुंडली ओढतो आणि भाकितापर्यंत येतो. जेव्हा आपण अभ्यास करतो तेव्हा ह्या सगळ्याचा अभ्यास केला पाहिजे. उपग्रह आपण शिकलेलो आहोत, उपग्रहांचा आपण किती त्याचा वापर करतो. जेव्हा अशा मोठ्या विषयावर आपल्याला जेव्हा बोलायचं असतं ना तेव्हा आपल्याला ह्या सगळ्या गोष्टींचा एकत्रित अभ्यास करावा लागतो. नुसती एका पुस्तकामध्ये एक भारताची कुंडली मिळाली आणि मग तिथे तो राहू आलाय, शनी आलाय, षडाष्टक योग आलाय आणि म्हणून असं घडलं, हे भाकीत एका तज्ज्ञ ज्योतिषांना अपेक्षित नाही. तर तेव्हा मग असं काही आहे का, गोचर ग्रहांप्रमाणे त्याचे नक्षत्र स्वामी. आता मी मुद्दामून एक उल्लेख करते, माझ्या पुस्तकात तो पब्लिश केलेला आहे. दुसरी महामारी जेव्हा आली, दुसऱ्या महामारीच्या वेळेला मृत्यूची संख्या जास्त होती.
का होती? तर तेव्हा शनी ज्या नक्षत्रात होता त्या नक्षत्रातला चरणस्वामी रवीचा होता. समाजाची मानसिक स्थिती, तिथल्या सरकारचा जो कोण अधिपती आहे, म्हणजे आता जो कोणी प्रत्येकाच्या ठिकाणी कोणी पंतप्रधान आहे, कोणी अध्यक्ष म्हटलं जातं, शब्द वापरले जातात, त्या लोकांची मानसिक स्थिती. कारण आता आपण ट्रम्प बघतोच आहोत, सिंह लग्न आहे, मंगळ केतू जात आहे म्हणून कसे बोलताय. जे ट्रम्प आपल्याला त्यांच्या इलेक्शनच्या आधी आवडलेले होते तेच ट्रम्प आता कसे बोलताय, कारण मंगळ आणि केतू आहे, ताकद दाखवण्यासाठी बोलतायत बघा. नुसतं फटकन बोलत नाहीये, मंगळाची धमकी देत आहेत आणि परत सिंह लग्नाचे. हे छोट्या छोट्या गोष्टी आहेत म्हणजे, कारण मी मगाशी म्हटलं तसं की खूप बोलणं अवघड आहे इथे, पण कशा कशाचा विचार करायला पाहिजे एवढं सांगायचा प्रयत्न करते. भाषा या विषयावर सुद्धा भांडणं होतात, जी आपली आता महाराष्ट्र आणि कर्नाटकची चालू आहे, ती छोट्या राज्यांमध्ये पण अशी देशांमध्ये पण होतात. युक्रेन आणि रशियाचा विषय हाच होता. युक्रेनमधली जी लोक आहेत त्यांची भाषा वेगळी आहे, पण जेव्हा रशिया आणि ते एकत्र होते तेव्हा रशियाच्या लोकांनी सांगितलं आजपासून ही भाषा तुम्ही बोलायची नाही. मग ते वेगळं झालं, मग ती भांडणं सुरू झाली, मग ती हे सगळी झाली. म्हणजे युद्ध ही गोष्ट एक तात्पुरत्या काळातल्या ग्रह आले, गोचरली की घडली अशी नाही होत. त्यासाठी त्याचा इतिहास, त्याची भौगोलिक स्थिती हा सगळा अभ्यास करायला हवा. दुसरं विश्वयुद्ध याच्या वेळेला जेव्हा अमेरिका मोठी होताना दिसते तेव्हा त्यांनी सोनं, गुरु आपण म्हणतो ना अतिचारी गुरु, गुरुकडे काय सोनं आहे ना. दुसऱ्या विश्वयुद्धामध्ये गुरु सगळ्या देशांचं गहाण पडलं, अमेरिकेकडे खूप साठलं आणि ते साठल्यानंतर मग अमेरिकेचं वर्चस्व वाढलं आणि मग अमेरिका म्हणाली आमचं जे चलन आहे ते सगळ्या जगाने मान्य करायला पाहिजे. मग आज आपण जपानमध्ये जाऊया, रशियात जाऊया, पण आपण डॉलरमध्ये भाषा बोलतो, पाऊंडमध्ये युरोपियन याच्यात पाऊंड नाही बोलत किंवा प्रत्येक देशाचे नाही बोलत, डॉलरमध्ये बोलतो. हे असं सुरू झालं. तसंच तेल हा विषय झाला. तसं आता येणाऱ्या काळात काय घडणार आहे महाभारत आणि ह्या सगळ्या वेळेला काय होतं, अनेक मला वेळ सांगा मी, कारण विषय इतका मोठा आहे, बोलता बोलता लागू शकतो, तुम्ही सांगा. महाभारत किंवा याच्या वेळेला आपण ते पिक्चर सिरियलमध्ये पाहिलंय की बाणाला ते विषारी हे लावलं गेलं वगैरे वगैरे असं सगळे बघितले. पाणी बाण केला, पाणी केलं, म्हणजे पंचमहाभूत त्या शस्त्रांनी ते निर्माण करू शकत होते. परंतु सध्याच्या काळामध्ये आपण असं काही करू शकत नाही. आपल्या हातात फक्त क्षेपणास्त्र आहे आणि क्षेपणास्त्र ही फक्त अग्नितत्व आणि वायुतत्व ह्या कॉम्बिनेशनची आहे. हा, तर ह्या क्षेपणास्त्र ही दोन या तत्वांवर आहे. आता वायुतत्व असल्यामुळे आपल्याला लक्षात घ्यायला लागेल की आता मी मागे पब्लिश केलेलं आहे अतिचारी युद्धानंतर युद्धाची स्थिती कशी, काय काय स्टेपनी आपण जाणार आहोत युद्धामध्ये. ही किरकोळ युद्ध चालू आहे. आता आपण बघतोय किरकोळ आहे, म्हणजे मी बोलायला सोपं आहे मला, पण किरकोळ आहे. जेव्हा आपण विश्वयुद्ध बघू तेव्हा आपल्याला किरकोळ वाटेल. तर ह्या युद्धामध्ये पहिला अटॅक हा सायबरचा होईल असा मी पब्लिश केला होता आणि म्हणजे मायक्रोसॉफ्टचा तेव्हा नेमका झालाच होता. आणि त्याच्यानंतर आता जे वॉर सुरू होईल पहिलं, ते कुठे सुरू होईल तर स्पेसमध्ये सुरू होईल. एकमेकांची स्पेसची जी जागा आहे ती पाळणे, कारण प्रत्येक देशाला मिळणाऱ्या ज्या कनेक्टिव्हिटी आहे, माहिती आहे, ती पहिली बंद केली गेली पाहिजे. यासाठी पहिलं स्पेस वॉर सुरू होईल आणि मग आपण जे म्हणतोय तशी ती युद्ध सुरू होते. आता स्पेस वॉर हा प्रकार आत्ताच्या काळात आला ना, म्हणजे आत्ताच्या या तिसऱ्या युद्धात आला. पहिल्या दोन युद्धात स्पेस वॉर हा प्रकार नव्हता. म्हणजे आपल्याला अभ्यास करताना आत्ताच्या कालानुरूप जसं मगाशी म्हणाला तसं की स्थळ, काळ, वेळ या सगळ्याचा विचार करायला लागतो, तसं या गोष्टींचा विचार करायला पाहिजे. अशा प्रकारे आपण अभ्यास करायला पाहिजे. अतिचारी गुरु हा पाचही गोष्टी बंद करतो. अर्थव्यवस्था बिघडणार, अंधश्रद्धा वाढवली जाणार. अंधश्रद्धेमध्ये माणूस फास्ट काहीतरी मिळवण्याच्या मागे, इझी मिळवण्याच्या मागे धावेल आणि ज्या लोकांकडे राहू चांगला आहे ती लोक ह्या बाबतीमध्ये अग्रेसर असतील. अंधश्रद्धा वाढणार. त्याबरोबर आपण म्हटलं तसं की वैवाहिक सुख काय, कुटुंब व्यवस्थाच बिघडायची शक्यता जास्त आहे. कारण विवेक बुद्धी असेल तर तुम्ही चार माणसं एकत्र राहू शकता, अन्यथा नाही. कारण अहंकार वाढत जाणार. जसा देशात वाढणार आहे तसा प्रत्येक माणसामध्ये वाढणार आहे. नोकऱ्या जाणार आहे, म्हणजे मंदीच येणार आहे थोडक्यात. आणि धार्मिक ते आता दिसते याच्यापेक्षा भयंकर होणार आहे. तर ह्या सगळ्या याच्यामध्ये मला असं वाटलं की युद्धजन्य परिस्थितीचा अभ्यास करताना मी ज्योतिषी म्हणून ज्योतिष या शब्दाप्रमाणे माझ्यासमोर जो जातक येईल त्या प्रत्येकाला मी तू काय करू नकोस किंवा काय घडणार आहे तर तू काय टाळलं पाहिजेस हे सांगणं गरजेचं आहे. नुसतीच प्रेडिक्शन्स करून उपयोग नाही. कारण पूर्वीची एका वाक्यात दोन वाक्यात उत्तर यायची, हा चल तुझं लग्न असं असं होईल. पण आता नाही, आता ते लग्न कसं टिकावं हे सांगायला अर्धा तास घालवायला पाहिजे तर ते टिकेल किंवा निदान काहीतरी राहील. लहान मुलांच्या बाबतीतही अशा घटना घडणार आहेत.
कारण विद्याच अतिचारी होणार आहे ना. आपण विद्येचा कारक गुरु म्हणतो, नाही त्या गोष्टींमध्ये घडणार आहे. शनी मंगळ त्यांचं काम करतच राहणार आहे, कारण ते एकमेकांना खेचणार आहे, सगळं चालू राहणार आहे. पण जेव्हा गुरु बदल बिघडतो तेव्हा सगळं नाहीसं होतं किंवा अस्थिर होतं. हे सगळं चालणार आहे कधी? तर 2034 पर्यंत तरी हे सगळं चालेल आणि आपल्याला ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करावा लागेल.